नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल अमरापूर फाटी येथे माननीय श्री संग्रामसिंह देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त संग्राम केसरी हे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, हे अमरापूर फाटी मैदान अतिशय सुंदर व पारदर्शकरित्या पार पडले. मित्रांनो, हे अमरापूर फाटी मैदानाचे बक्षिसे खूप मोठ्या स्वरूपाचे होते, त्यामुळे सर्वच रती महारथी या मैदानामध्ये आले होते. तर मित्रांनो, या अमरापूर फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंदकेसरी बकासूर व माणिकची गाडी पब्लिकनी लागली होती. तर मित्रांनो, पब्लिकनी लागूनसुद्धा बकासूर व माणिकने या अमरापूर फाटी मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला आहे. तर मित्रांनो, आज बकासूरच्या व माणिकच्या सुट्टीला माणिकरावचा थोडासा टोल गेला, त्यामुळे सुटताना थोडासा स्पीड कमी लागला. तरीसुद्धा आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व माणिकने तोंडावरती जबरदस्त स्पीड घेतला होता. तर मित्रांनो, अजून थोडासा पल्ला असता तर शंभर टक्के आज बकासूर व माणिकरावने प्रथम क्रमांक केला असता. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला गुलालामध्ये दिसला, हेच आपल्यासाठी मोठी गोष्ट आहे. तर मित्रांनो, आजच्या अमरापूर फाटी मैदानामध्ये खरोखरच आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा आज जुना पळ पाहायला मिळाला आहे. कारण ज्याप्रमाणे बकासूरने गट असू द्या, सेमी असू द्या किंवा फायनलचा फेरा असू द्या, या तिन्ही फेऱ्यामध्ये बकासूरला जबरदस्त स्पीड पाहायला मिळाला होता. तसेच मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी गर्णिकीचा राजा व द्वारलीचा आर्निया ही पुसेगाव हिंदकेसरीची जोडी ही सुद्धा खूप जबरदस्त पाहिली. कारण ज्याप्रमाणे गट असू द्या, सेमी असू द्या किंवा फायनलचा फेरा असू द्या, या जोडीलासुद्धा जबरदस्त स्पीड पाहायला मिळाला होता. पण मित्रांनो, फायनलचा फेरा चालू असताना सुट्टीला हरण्याचा पाय दोनदा घसरला, त्यामुळे हरण्याला व गर्णिकेच्या राजाला तोंडावरती थोडेसे अंतर कव्हर करणे कठीण झाले. नाहीतर या जोडीला ज्याप्रमाणे स्पीड पाहायला मिळाला होता ते पाहता आज हरण्याने व गर्णिकीच्या राजाने नक्कीच प्रथम क्रमांक घेतला असता. तर मित्रांनो, या अमरापूर फाटी मैदानामध्ये सर्व टॉपचे नंदी आले होते आणि त्यामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या छत्रपती संभाजीनगरच्या लखनने व ओगलेवाडीच्या तेजाने प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. तर मित्रांनो, खरोखरच ही जोडी खूप सुंदररित्या पळत होती. ज्याप्रमाणे गटाला व सेमीला सुट्टा निकाल घेतला होता ते पाहता नक्कीच फायनलला देखील ही जोडी प्रथम क्रमांक करेल यात काही शंकाच नव्हती. आणि मित्रांनो, त्याच्या जोडीने पूर्ण करून दाखवले. तर मित्रांनो, खरोखरच या अमरापूर फाटी मैदानामध्ये जबरदस्ती लढती पाहायला मिळाल्या. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.